पोलिसांनी पकडले सहा देशी कट्टे एक आरोपी ताब्यात सोनाळा पोलिसांनी केली कारवाई जिल्ह्याला लागून असलेल्या मध्य प्रदेश राज्याच्या संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा तमगाव जळगाव ती ग्राम परिसरात देशी बनावटीचे अग्निशस्त्र अर्थात पिस्टल काडतुसे वगैरेची खरेदी विक्री होत असल्याची माहिती बुलढाणा पोलिसांना मिळाली होती त्या अनुषंगाने सोनाळा पोलिस ठाण्याअंतर्गत कार्डातील टोनकी येथील केदार नदीच्या पुलावर एकाला सहा देशी कट्ट्या रंगे हात पकडले तुणकी परिसरात घातक हत्याराची तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना प्राप्त झाली होती त्या माहितीच्या आधारे येथे कारवाई करण्यात आली हरियाणातील आरोपी वसीम खान याला ताब्यात घेतले असून पोलीस कोठोडी घेतली आहे अशी माहिती आज जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील काळसाने यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे ब्युरो रिपोर्ट लाईव्ह महाराष्ट्र वन न्यूज बुलढाणा लोकसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत त्याचप्रमाणे राज्यामध्ये तसं देशामध्ये दे असलेलं जे समाज सामाजिक वातावरण आहे धार्मिक वातावरण आहे वेगवेगळ्या घटना कुठे कुठे घडत असतात त्या अनुषंगाने इंटेलिजन्स का काढून काही घटना घडू नयेत यासाठी जी कारवाई करायची असते त्याच्यामध्ये सर्वेलन्स ठेवून आम्ही काम करत असताना काल सोनाळा पोलिसांच्या हद्दीमध्ये कोणती गावामध्ये एक इन्फॉर्मेशन मिळाली आम्हाला की काही वेपन्स तिथून स्मगल होणार आहे तर संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतलं असताना त्या व्यक्तीकडे एका बॅगमध्ये सात मॅगझिन्स आणि सहा पिस्टल्स डी सी पिस्टल्स या मिळालेल्या एक लाईव्ह राऊंड मिळालेला आहे एक मोबाईल मिळालेला असा एकंदरीत एक, एक लाख ऐंशी हजार काही रुपयाचा माल तिथून बरामद झालेला आहे सदरची व्यक्ती ही बाहेर राज्यातली आहे आणि कोणाला थोडकी हा भाग जो आहे हा एम पीला ॲडजस्टमेंट करतो ॲडजस्टंट टाइममध्ये काही वेपन्स तिथे बनवून त्या भागामधून वेपन्स आपल्या एरियामध्ये घेतात कारण की तिथून जवळ भुसावळ किंवा अकोला किंवा हायवे आहे नॅशनल हायवे अगरवळ तिथून ट्रान्सपोर्टेशनसाठी या गोष्टी कदाचित बहिष्कर पडत असतील म्हणून तिथून अशा प्रकारचं हा व्यवहार होत असल्याचं लक्षात आलेलं आहे यापूर्वी देखील पोलिसांनी जळगाव जामोद तामगाव संग्रामपूर आणि सोनाळा भागामधून अनेकदा वेपन्स सीज केलेले आहेत केसेस केलेल्या आहेत आणि होऊ शकते की याचा वापर इलेक्शन्स आहेत काही क्रिमिनल गँग्स आहेत देशभरामध्ये त्याच्यानंतर अजून एखाद्या कारवाईला इफेक्ट देण्यासाठी अन्याय देण्यासाठी याचा वापर करण्याची शक्यता असावी किंवा व्यापार म्हणून विक विकण्याचं त्यांचं प्लॅनिंग असावं ज्या हिशोबाने कदाचित झालेला तपास सुरू आहे तपास पुढे गेल्यानंतर आपल्याला क्लॅरिटी लक्षात येईल असं म्हणतो